पश्चिम महाराष्ट्रातील Kolhapur सह सहा जिल्ह्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ Kolhapur आत स्थापन होणं ही काळाची गरज आहे, असं मत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी व्यक्त केलं. मुंबईतील तळोजा इथल्या ॲडव्होकेट अकॅडमीच्या भूमिपूजन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. Bar Council of Maharashtra and गोवाच्या वतीनं ॲडव्होकेट अकॅडमी या देशातील पहिल्या अकॅडमीची उभारणी होणार आहे. या माध्यमातून वकिलांसाठी विधी आणि सेवांचं प्रशिक्षण तसंच कौशल्य विकासाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या अकॅडमीच्या भूमिपूजन कार्यक्रमाचं आज मुंबईतील तळोजा इथं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवळी, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्ना वराळे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार उदय सामंत, नामदार दीपक केसरकर, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गडकरी, न्यायमूर्ती Nitin Sambre, Bar Council Maharashtra and गोवाचे chairman Sangram Desai यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यानंतर नेरूळ इथल्या विद्यापीठातील टाउन हॉल इथं या समारंभातील दुसरा टप्पा पार पडला. यावेळी Bar Council of Maharashtra and गोवाचे chairman Sangram Desai यांनी Kolhapur आत मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन करण्याची मागणी पुन्हा लावून धरली. या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. राज्य शासन याबाबत सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं. Kolhapur इथं सर्किट बेंच स्थापन होणं ही काळाची गरज आहे. यापूर्वीही आपण उघडपणे पाठिंबा दिलाय. असा पाठिंबा व्यक्त करणारा पहिला न्यायमूर्ती असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. सर्किट बेंचमुळं सहा जिल्ह्यातील पक्षकारांना कमी खर्चात न्याय मिळण्यात यश येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी Kolhapur जिल्हा बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत, सचिव निशिकांत पाटोळे, ॲडव्होकेट राजू ओतारी, कर्णकुमार पाटील, panhala बारचे राजेंद्र पाटील, अरुण पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ सुनील गावडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.